मी अंबादास कांबळे ह्या जागेवर चाळीस ते पन्नास वर्षापासून राहतो. प्रशासनानं रात्री आठ वाजता येऊन आम्हाला हे घरं काढा अशी सूचना दिली. आम्ही म्हणलो की आम्ही एवढ्या वर्षापासून या जागेवर राहतो, चाळीस पन्नास वर्षापासून, आणि तुम्ही अचानक येऊन आम्हाला सांगू राहिले की उद्या सकाळपर्यंत घरं काढा. तर आम्ही तुम्हाला त्यांना म्हणलो का आम्हाला काय नोटीस आलेली नाही, काही नाही, तर आम्ही कसं काय घरं काढायचं? आणि ही प्रशासनाची जागा आहे, आज ना उद्या आम्ही खाली करणारच आहे. पण प्रशासनानं आमची सोय करायला पाहिजे, आम्हाला दुसरीकडे कुठंतरी जागा दिली पाहिजे किंवा घरकुल आलेले ते घरकुल द्यायला पाहिजे. तर ह्या पद्धतीनं जर आम्हाला जर जागा जर दिली तर आम्ही ही जागा सोडायला तयार आहे. झाले पंधरा दिवसापासून त्यांनी पाणी देखील बंद करेल आमचं. आम्हाला दुसरे चारीवरचे घरं काढले, आमचे घरं असताना देखील यांनी पाणी बंद करून ठेवलं. आमच्या बाया माणसांना इकडं तिकडं पाण्यासाठी धावपळ करावं लागते, पाणी नाही घरामध्ये आणि परिस्थिती फार बिकट केलेली आहे. आता पुढचं एवढं पण प्रशासनानं आमच्या गायगरिबावर अन्याय करू नये ही माझी इच्छा आहे. आम्ही मागासवर्गीय आहे, आमच्यावर हा दुजा भाव का? आणि shirdi नगरपालिकेनं जे नळाचं जे पाणी होतं ते बंद करून ठेवलं. आणि shirdi मध्ये अशी बरीचशी जागा आहे का ती नगरपालिकेची जागा असून ग्रामपंचायतीची जागा आहे, नगरपालिकेची जागा आहे, त्याच्यावर देखील अतिक्रमण केलेलं आहे. पण आम्ही हे अतिक्रमण नाही आहे, ही गावठाण आहे आणि या गावठाणामध्ये आम्ही राहतो. अतिक्रमण ना काढताना आमच्या गायगरिबावर हा अन्याय का करता? त्या shirdi मधले लोकचंदनी पत्रकार जे आहे ते उपोषणासाठी बसणार आहे आणि आम्ही सर्व लहान पोरं, महिला, आम्ही सगळे उपोषणाला बसणार आहे आणि त्यांना जाहीर पाठिंबा आम्ही देणार आहे.